श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा अनुभव विजय ननावरे कल्याणीतील दादांचा आहे. तर दादा सांगतात की हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करण्याचे विशेष कारण म्हणजे बघा, प्रत्येक वेळा जे आहे की भगवंताला आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे, कोणती वेळ योग्य आहे, सगळ्या गोष्टी अगोदरच माहीत असतात आणि त्यांचं नियोजन हे परिपूर्ण झालेलं असतं. फक्त ते आपल्याला कळत नाही म्हणून आपल्याला असं वाटतं की देव आपल्यासाठी काय करतो, आपण तर त्यांच्यासाठी एवढं सगळं करतो, मग देवाने आपल्यासाठी काय केलं. आपल्याला दिसतं जर दिसलं, दिसणाऱ्या गोष्टी दिसल्या तर आपण त्यावर विश्वास ठेवतो, नाही तर सरळ देवाला सुद्धा नावं ठेवून जातो. म्हणजे आजच्या काळामध्ये बघा, असा एकही व्यक्ती नाही आहे की जे माणसांना माघारी नावं ठेवत नाहीत. तर आपण त्यावेळा वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण माणूस हा प्राणीच असा आहे की ज्याला किती जरी देत गेलं तरीसुद्धा त्याला कमी पडतं. म्हणूनच देवान देत देत गेलेला आहे आणि आपण हे फक्त घेत गेलेलं आहे, म्हणून आपण माणूस राहिलो आणि देव हा देव झालेला आहे. कारण तो देण्याची क्षमता कमीच करत नाही. किती जरी चुका केल्या, काही जरी झालं तरी तो त्याच्या परीने देतच राहतो आणि माणूस हा आवरट प्राणी आहे की तो घेतच राहतो. असाच काही प्रकार जे आहे ते प्रत्येकाच्या बाबतीत घडताना दिसत आहे. परंतु त्यातून जर आपण थोडंसं परमेश्वराकडे फक्त आपण इच्छा व्यक्त केली की तुमची सेवा घडू द्या, किंवा त्याविषयी जर आपल्याला मनातून कळकळून जर आपल्याला असं वाटत असलं की आपल्याला महाराजांची सेवा होत नाही, आपण काय करायचं, किंवा जे काय आपण प्रापंचासाठी प्रपंचासाठी कार्य करत असतो त्यातून आपल्याला वेळ मिळत नाही आहे, परंतु मनातून खंत मात्र वाटते की महाराजांची सेवा आपल्या हातून होत नाही आहे, तर तीसुद्धा एक प्रकारची जी खंत आहे तीसुद्धा देवाला काळजी आहे. आपण देवाची घेतलेली जी काळजी आहे तीसुद्धा सेवाच म्हणून मानून घेतो देव आणि एवढं मोठं जे आहे ते यश आपल्या पदरात पाडतो. हे स्वतः माझ्या बाबतीत झालं असं दादांना वाटलं, म्हणून हा दादांसाठीचा अनुभव खूप मोठा आहे. कारण बऱ्याच वेळा आपण म्हणतो की सेवा करून प्रश्न सुटतात, परंतु काही वेळा देवाची जरी आपण नुसती काळजी जरी केली की देवा मला हे तुझ्याविषयी करायचं आहे, तुझं नामस्मरण घ्यायचं आहे किंवा तुझ्या सेवा करायची आहे, परंतु कामाच्या या व्यापातून मला हे जमत नाही, तर मी काय करू, इथपर्यंत जरी आपण त्याच्याशी असे मनाभावातून जरी बोलणं चालू केलं तरीसुद्धा देवाला ती सेवा म्हणूनच तो स्वीकारतो आणि आपल्याला एवढ्या मोठ्या संकटातून वाचू शकतो, हे दादांना आपल्याला सांगायचं. म्हणून दादांनी हा जो अनुभव आहे तो आपल्यापर्यंत शेअर केलेला आहे. तर दादा सांगतात की दादा जे आहेत ते 32 वर्षापासून इंडियन ऑइल कॉर्पोरेशन ट्यूब प्लांटमध्ये डेप्युटी मॅनेजर या हुद्द्यावर काम करीत होते आणि मॅनेजरचा हुद्दा असल्यामुळे मनासारखं जे आहे ते स्वामींची सेवा त्यांच्याकडून मात्र होत नव्हती, कारण कामाचा व्याप जो आहे तो भरपूर मोठा होता. त्यामुळे त्यातून वेळ काढून जे आहे ते एवढं सहज शक्य होत नव्हतं. त्यांना जी सेवा करायची ती असे सहज नामस्मरण तर होतच असतं, कारण तेवढा वेळ तर काढू शकतो किंवा आपण मनातल्या मनात स्वामींचं नामस्मरण कुठेही आणि कोणत्याही ठिकाणी करू शकतो.
परंतु जी त्यांना सेवा हवी होती ती सेवा त्यांच्या हातून घडत नव्हती. जसं स्वामींचे 11 माळीचे जे ते मंत्र म्हणा किंवा अध्याय म्हणा वाचणं असं एका ठिकाणी बसून त्यांच्याकडून होत नव्हतं. परंतु त्यांची जे ते दादांना खूप खंत वाटत होती आणि ती मनात कायमच असायची. म्हणून मग त्यांनी जे ते स्वामींनाच हा प्रश्न विचारायचा असं म्हणून जे ते घाबरत घाबरत जे ते दिंडोरीला गेले आणि तिथे गेल्यानंतरच त्यांनी काय केलं, स्वामींना म्हणजेच गुरुमाऊलींना जे ते प्रश्न विचारला की माझ्याकडून ही सेवा होत नाही, कुठंतरी माझं मन मला म्हणते की नुसतं प्रपंचातच मी गुंतून आहे, फक्त पैशाच्याच मागं जसं काही मी लागलो आहे, तुमची सेवा काहीच करत नाही, तर माझं मला मन म्हणते की आता हे सगळं सोडून दे आणि स्वामींची सेवा कर. तर मी हेच तुम्हाला विचारायला आलो, कारण मला तर द्विधा मनस्थिती झाली, आता मी काय करू हे समजत नाही आहे. मग स्वामी किंवा गुरुमाऊली तुम्हीच सांगा, तुम्हीच त्यांच्या रूपामध्ये कार्य करतात हे सुद्धा नक्की आहे, त्यामुळे तुम्हीच सांगा की नोकरी सोडू का. तर बघा, परमपूज्य हे गुरुमाऊली आपले जे आहेत ते स्वामींच्याच रूपामध्ये जे आहे ते आता कार्य करत आहे, सगळ्यांनाच माहिती आहे आणि माऊलींना तर सगळंच माहिती असतं. त्यामुळे त्यांच्या मनात काय त्यांची द्विधा मनस्थिती होती किंवा त्यांच्यासाठी काय योग्य आहे माऊलीला अगोदरच कळालं होतं. त्यामुळे माऊलींनी त्यांना थोडंसं थांबण्यासाठी सांगितलं आणि एवढं उत्तर ऐकून मग ते परत समाधान मनाने गेले आणि त्यानंतर जे ते त्यांनी त्यांचं कार्य परत चालू करून दिलं. परंतु मनातल्या मनात परत त्यांना परत हाच प्रश्न उठायचा की मी स्वामींची काहीच सेवा करू शकत नाही, म्हणजे वय वाढत चाललं, एका वयानंतर तर आपण बसू शकत नाही, स्वामींची सेवा होणार आहे का आपल्याकडून, आता आपण प्रपंचासाठी पैशासाठी झिजतोय, आपला देह झिजवतोय, परंतु एका वयानंतर जे ते स्वामींच्या सेवेसाठी आपला देह झिजवायचा तो होणार आहे का आपल्याकडून, असं परत परत त्यांचं मन जे आहे ते त्यांना छळायला लागलं होतं. म्हणून परत ते स्वतः परत एकदा कंटाळून जे आहे ते गुरुमाऊलींना विचारायला गेले की माऊली मला आता राहवतच नाही, मी काय करू सांगा तुम्ही, मला हा निर्णय घ्यावाच लागेल, तुम्हीच मला जे आहे ते योग्य निर्णय घ्या, कारण मी असं मनही लागत नाही आणि मी काही करू शकत नाही. आज एकीकडे वाटतं की हे जर सोडून दिलं तर घरच्यांचं कसं होईल किंवा अर्ध्यात जर सोडलं तर काही गोष्टी मला मिळतील का नाही मिळतील, यामधून सुद्धा एक वाटते आणि एक मन वाटते की तुमची सेवा करायची ते सगळं बाजूला ठेवून द्यावं, या मनस्थितीत मला तुम्हीच बाहेर काढा असं म्हणून जे आहे ते त्यांनी गुरुमाऊलीला परत एकदा विनवणी केली आणि गुरुमाऊलींनी त्यांना मात्र त्यावेळा जे आहे ते आशीर्वाद दिला आणि त्यांना म्हटलं की ठीक आहे, तुम्ही आता काही हरकत नाही, तुम्हाला असं वाटते ना स्वेच्छानिवृत्ती घ्यावी तर तुम्ही नक्की घ्या असं म्हणून त्यांना सांगितलं. आणि दादांनी सुद्धा मग पडत्या फळाची आज्ञा जसं म्हणतात तसंच ती लागले जे आहे ते त्यांनी जे ते अर्ज घेऊन घेतला आणि त्याला गुरुमाऊलीच्या करकमलांचा स्पर्श करून आशीर्वाद सुद्धा घेतला आणि त्यांना कंपनीमध्ये त्यांनी ते देऊन दिले की मला आता स्वेच्छानिवृत्ती हवी आहे, मी आता यापुढे मी काम करू शकणार नाही वगैरे असं जे काय असं फॉर्मॅलिटी त्यांनी पूर्ण केली. आणि बघा, माऊलींना तर माहितीच होतं भक्तासाठी काय चांगलं आहे, परंतु त्यांना जे ते प्रश्न पडलेला होता की मला आत्ता जर हो म्हटले गुरुमाऊली तर या अगोदर का नाही म्हटलं, असं दादांना मनात प्रश्नच पडलेला होता. परंतु आता जास्त जे आहे ते मनात विचार न करता जे होणार आहे ते चांगलंच होणार आहे असं म्हणून त्यांनी जे पुढचं जे आहे ते प्रोसिजर चालू करून दिले. आणि बघा, कंपनीतील त्यांची वर्तणूक जी आहे ती खूप चांगली होती, सगळ्यांशी संबंध चांगले होते, बोलणं चालणं सगळ्यांचं चांगलं होतं. त्यामुळे जे आहे ते त्यांना स्वेच्छानिवृत्तीसुद्धा मिळाली आणि तीसुद्धा मॅनेजरवर या पदावर असताना तत्काळ मिळाली. त्याचप्रमाणे सन्मानाने त्यांना चांगली भरपाईसुद्धा मिळाली. म्हणजे एवढं सगळंसुद्धा त्याच्यासोबतच दिलं, कारण माऊलींचा आशीर्वाद हा त्याच्यासोबतच होता, दादांच्यासोबत होता, आता दादांचं म्हणणं आहे. आणि एकदा त्यांची स्वेच्छानिवृत्ती झाली, मग जे काय ते ते स्वामींच्या सेवेला लागून गेले आणि स्वामींच्या सेवेमध्ये त्यांनी स्वतःला पूर्णपणे वाहून दिले की आता जे काही काळ आहे तो स्वामी तुमच्याच मी सेवेमध्ये घालवणार आहे असं म्हणून त्यांनी तो चालू करून दिला. बघा, काही दिवसांनी प्रश्न हा मनात यायचा की माऊलींनी हा असं का बरं थांबायला सांगितलं असेल 3-4 महिन्यापूर्वी, आणि आपण एकदा तरी माऊलींना हा प्रश्न विचारू असं त्यांना मध्ये मध्येच वाटायचं. परंतु सेवेच्या याच्यामध्ये त्यांनी त्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं आणि तसाच वेळ जाऊ दिला. आणि महाराजांची जी काही इच्छा असेल ती आपल्यासाठी चांगलीच आहे असं म्हणून त्यांनी जे चालू करून दिलं. बघा, महाराजांच्या लीला आणि त्यांची प्रचिती मात्र काही काळानंतर येते, हे त्रिवार सत्य आहे. आणि त्यानंतर जे ते त्यांची स्वेच्छानिवृत्ती झाल्यानंतर काही महिन्यातच वृत्तपत्रातून जे ती बातमी वाचायला मिळाली की त्या जिथे ते काम करत होते त्या प्लॅन्टला जे आहे ते फार मोठी आग लागली होती आणि खूप जे आहे ते तिथे मोठं आहे ते नुकसान झालं होतं आणि त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांची जी आहे ती कसून तपासणी सुरू झाली होती. बघा, दादांना आता कळालं की माऊलींनी त्यांना जे ते काही दिवस थांबायला का सांगितलं होतं आणि त्यानंतर का त्यांना म्हटलं की ठीक आहे तुम्ही घ्या. तर दादांचं म्हणणं आहे की माऊलींच्या आशीर्वादाची प्रचिती मला जे आज आली, जर मी आज कार्यरत असलो असतो तर त्याचीसुद्धा उलट तपासणी झाली असती आणि रक्कम तर कुठलीच मिळाली नसती. त्यामुळे जे आहे ते माऊलींनी का बरं थांबायला सांगितलं होतं आणि त्यानंतर का बरं त्यांना जे आहे ते स्वेच्छानिवृत्ती घ्यायला सांगितलं, दोन्हीमधला त्यांना फरक कळाला आणि त्यांनी जो प्रश्न मनात ठेवला होता तो सुद्धा उत्तर त्यांना मिळालं. म्हणजे त्यांनी जर त्यावेळेला माऊलींच्या जे आहे ते गोष्टीचा आदर करून जर निर्णय घेतला नसता तर आज त्यांना स्वेच्छानिवृत्तीच्या ऐवजी जे सक्तीची निवृत्ती मिळाली असती, त्याचसोबत जे ते मनस्तापसुद्धा झालेला असता. तर म्हणूनच दादा म्हणतात की सबसे बडा गुरु आणि गुरु से बडा गुरु का ध्यास. आज मी आनंदाने स्वामींची सेवा करीत आहे. म्हणजे बघा, स्वामींची सेवा करण्याचा त्यांना ध्यास लागला होता तर स्वामींना सुद्धा जे आहे ते त्यांच्या संकटाची चाहूल लागतात त्यांना जे आहे ते अलगद बाजूला केलं होतं. आता बऱ्याच जणांचा प्रश्न मनात येतो की बाकीच्यांची काय चुकी, तर प्रत्येकाचं एक कर्म असतं. आपण प्रत्येकाला एकाच जे आहे ते तराजूत आपण तोलू नाही शकत की याचं झालं याचं काय नाही. प्रत्येक आपल्या कर्मानुसार आयुष्य जगत असतो. परंतु ती दादांची जी तळमळ होती स्वामींच्या सेवेची, त्यामुळे माऊलींची सुद्धा त्यांची जी आहे ते त्यांना जे काही त्यांनी कार्य केलं त्याचं त्यांना चीज मिळावं हीच त्यांचीसुद्धा तळमळ होती आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचले. आणि आपण सुद्धा जर माऊलींचं जर आहे त्यांच्या शब्दाचा आदर करून किंवा काही निर्णय घेताना जर त्यांच्याकडून जर आपण आदरातिथ्याने या गोष्टी जर करून घेतल्या तर नक्कीच आपल्यासुद्धा गोष्टी बऱ्याचशा टळतात. बऱ्याच वेळा तर असं होतं की आपण घरी जरी असलो तरीसुद्धा माऊली कोणाच्या नाही कोणाच्या द्वारे आपल्या प्रश्नाचं उत्तर देतात किंवा आपल्या मनात जर काही तळमळ चालू असेल तर तीसुद्धा त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचते. असे बऱ्याच जणांना सुद्धा अनुभव आलेले आहेत आणि खरंच अनुभव खूप छान होता. दादांची जी तळमळ होती ती महाराजांपर्यंत पोहोचली, त्यामुळेच दादांना एवढ्या मोठ्या संकटातून यायचे सही सलामत बाहेर निघता आलं. दादांचा नेहमी जे आहे ते या गोष्टीसाठी जीव तुटायचा की आपल्याकडून महाराजांची सेवा होत नाही आहे. बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की आपलं जे आहे ते आता प्रपंच चालू आहे, म्हणजे आपण या या योग्य काळामध्ये आहोत की आपण आपलं काम करून घ्यायचं, पैसा कमवून घ्यायचा, आपलं वय झालं की आपण स्वामींच्या सेवेला लागू, हा सुद्धा समज बऱ्याच जणांचा असतो. परंतु बघा, सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो काळ तर हाच राहतो की जिथे आपण सगळ्या गोष्टी एका टाईमामध्ये करू शकतो, थोडंसं मॅनेज जर केलं तर, किंवा स्वामींच्या चरणी जर आपण विनवणी केली तर ते सुद्धा या गोष्टी करून घेतात. आपण जर म्हटलं की आपण वय झाल्यानंतर करू, तर वय झाल्यानंतर शरीरच आपलं साथ देत नाही, मनच आपलं साथ देत नाही, तर आपण देवाची सेवा कोणत्या याने करायची, कोणत्या मनाने करू शकतो? कारण त्यावेळा काही ना काही दुखणं चालू होऊन जातं किंवा काही ना काही त्रास चालूच असतात. अशा वेळात केलेली सेवा थोडी महत्त्वाची राहणार किंवा आपल्या सेवेत मनच लागू शकत नाही. उलट आपण देवालाच म्हणतो की देवा काहीतरी करा, आता हे सहन होत नाही. अशा वेळा ही सेवाच होऊ शकत नाही. त्यामुळे दादांना असं वाटायचं की एवढं सगळं तर कार्य आपण करतोय आणि घरचं सुद्धा सगळं चांगलं होतं, मग आता आपल्याकडून सेवाही होणं महत्त्वाची होती आणि ही तळमळ खूप त्यांची जास्त होती, म्हणून माऊलींनी त्यांच्या योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यास त्यांची मदत केली. नाहीतर सरळ सरळ त्यांना म्हटले असते की तुम्ही किती वेळा या एकच गोष्ट विचारायला येतात, परंतु ती गुरुमाऊली आहे, आई आहे, म्हणजे एखाद्या लेकरू 10 वेळा जरी भांडणं करून आलं तरी सुद्धा आई त्याला समजावून सांगणार, त्याला त्या योग्य मार्गालाच आणणार. असंच हे गुरुमाऊली आपल्या बाबतीत जे आहे ते प्रसंग घडवून आणतात. खरंच दादांचा अनुभव खूप छान होता. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर तुमच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपली जी आहे ते सात्विक ऊर्जा आपण इतरांपर्यंत पोहोचवणार आहोत. एका प्रकारे आपण स्वामींची सेवाच याद्वारे करणार आहोत, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ, सद्गुरू परमपूज्य मोरेदादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. झालेली संपूर्ण सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.